नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, जर तुमची कास्ट मराठा कुणबी असेल तर तुम्हाला सारथीमार्फत एम के सी एल मार्फत तुम्हाला कम्प्युटर कोर्स यासाठी तुम्हाला सहा महिन्याच्या कालावधीचा कम्प्युटर कोर्स तुम्हाला मुक मोफत देण्यात येणार आहे. तर यासाठी नक्की कोण अप्लाय करू शकतं, यासाठी नक्की किती जागा आहेत, याचा ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
तर मित्रांनो, तुम्ही यामध्ये पाहू शकता, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे यामार्फत महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित एम के सी एल पुणे या अंतर्गत तुम्हाला Chhatrapati Sambhaji Maharaj Sarathi Digital Employability Enhancement Programme C S M S DEEP यासाठी तुम्हाला एंट्री क्वालिफिकेशन फक्त तुमची दहावी पास यामध्ये असणे गरजेचं आहे. या कोर्सचा संपूर्ण काळ हा सहा महिन्याचा राहणार आहे. यामध्ये नंबर ऑफ सीट्स यामध्ये चाळीस सीट चाळीस हजार सीट यामध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. तर यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम उपरोक्त कौशल्य विकास प्रशिक्षण नि हे निशुल्क असून सदर प्रशिक्षणाचा प्रशिक्षण खर्च सारथी पुणे मार्फत करण्यात येणार आहे. यामध्ये मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिलेअर गटाच्या वयोगट अठरा ते पंचेचाळीस मधील गरजू व इच्छुक पात्रता धारक उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा एक एक दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आली आहे. संबंधित उमेदवारांनी एम के सी एल संस्थेच्या अधिकृत अध्ययन केंद्राकडे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे आणि नोंद याची नोंद घ्यावी. तर यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्जासोबत अपलोड जोडावायची कागदपत्रेमध्ये तु तुम्हाला विहित नमुन्यातील व फोटोसहित परिपूर्ण अर्ज, प्रशिक्षणानुसार आवश्यक शैक्षणिक गुणपत्रक व प्रमाणपत्र, किमान तुमच्याकडे दहावी पास असणे गरजेचं आहे. तसेच सक्षम अधिकाऱ्याने प्रमाणित केलेले जातीचे प्रमाणपत्र, मराठा जातीच्या उमेदवाराकडे जातीचे प्रमाणपत्र नसल्यास मराठा जातीचा उल्लेख असलेले ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र किंवा टी सी एल सी शाळा सोडल्याचा दाखला आणि एक वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र हे एकवीस मार्च दोन हजार चोवीसपणे वैध असणे गरजेचं आहे. नंतर चौथं डॉक्युमेंट हे जन्मदाखला आहे. नंतर पाचवा डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आणि मागील तीन वर्षाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र यामध्ये तुम्हाला देणे असणे गरजेचं आहे. तसेच तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच तहसीलदार यांचे महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. नंतर तुमच्याकडे आधार कार्ड आणि तुमचा फोटो, पासपोर्ट साईज फोटो आणि तुमची सही यामध्ये असणे गरजेचे आहे. नंतर प्रशिक्षण ठिकाणे एम के सी एल संस्थेचे अधिकृत अध्ययन केंद्र असणार आहे. तर यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
तर यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला गाईडलाईन्स फॉर ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला स्टेप वन यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम डाव्या बाजू बाजूकडील न्यू युजर रजिस्टर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू युजर अँड रजिस्टर या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला read all the instruction carefully, then click on checkbox and click on OK. नंतर तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्या इन्स्ट्रक्शन नीट काळजीपूर्वक तुम्हाला वाचून खाली या व्हाईट बॉक्समध्ये टिकमार्क करून तुम्हाला ओके करायचं आहे. नंतर तुम्हाला स्टेप थ्रीमध्ये तुम्हाला तुमचे पर्सनल डिटेल्स यामध्ये नीट टाकायचे आहेत. पर्सनल डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचे पूर्ण नाव यामध्ये टाकायचं आहे. तुमचे पूर्ण नाव यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला परत एकदा तुम्हाला तुमचे पूर्ण नाव यामध्ये टाकायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर यामध्ये टाकून तुमच्या आधार कार्डवर जो जन्मता जन्मतारीख आहे ती जन्मतारीख टाकून तुम्हाला तुमचे जेंडर, नंतर तुम्हाला तुम्ही तुम तुम्ही भारताचे रहिवासी असाल तर यस या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्ही जर डोमासाईल तुम तुमच्याकडे महाराष्ट्राचे रहिवासी प्रमाणपत्र असेल तर यस करायचं आहे. नंतर स्टेप थ्रीमध्ये तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचा mobile number, email I D आणि खाली हा जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड टाकून खाली तुम्हाला नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला capture your live photo as per the instruction यामध्ये तुम्हाला तुमचा लाईव्ह फोटो यामध्ये घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता, तुम्हाला तुमचा लाईव्ह फोटो यामध्ये घेऊन रिकॅप्चर फोटो करू शकता. नंतर तुम्ही तुमचा फोटो घेतल्यानंतर खाली अपलोड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपलोड या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्टेप फाईव्हमध्ये capture your live photo with Aadhaar card as per the instruction. नंतर तुम्हाला स्टेप फाईव्हमध्ये तुम्हाला तुमच्या हातात आधार कार्ड असणे आणि तुम्हाला तुमचा फोटो घेऊन तुम्हाला तुमचा फोटो यामध्ये अपलोड करायचा आहे. नंतर नेक्स्ट या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली आता पर्सनल डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचा पासवर्ड आणि कन्फर्म डिटेल्स यामध्ये टाकायचं आहे. पासवर्ड आणि कन्फर्म डिटेल्स यामध्ये तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला खाली डिक्लेरेशन देऊन यामध्ये सबमिट या बटनावर तुम्ही तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचे रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल होईल. नंतर तुम्हाला खाली टर्म्स अँड कंडिशनमध्ये तुम्हाला स्टेप वन एटमध्ये या पॉपअप विंडोवर तुम्हाला ओके करायचं आहे. पॉपअप विंडोवर ओके केल्यानंतर तुम्हाला यामध्ये एक दिसेल, you have successfully completed your registration process with Sarathi portal. यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर यामध्ये दिसेल. रजिस्ट्रेशन नंबर यामध्ये दिसल्यानंतर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तुम्ही तुमचा स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर तुम्हाला यामध्ये स्टेप टेनमध्ये तुम्हाला you will receive an email and S M S, kindly note down your P R N number. नंतर तुम्हाला खाली तुमच्या ईमेल I डीवर एक लॉग इन I D आणि इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन येतील, ती काळजीपूर्वक वाचून तुम्हाला खाली प्रोफाईल बिल्डिंगमध्ये तुम्हाला स्टेप इलेवनमध्ये तुम्हाला तुमचे जो लॉग इन रजिस्ट्रेशन करत असताना जो P R N log in I D number दिला होता, जो पासवर्ड तुम्ही तयार केलेला आहे तो पासवर्ड टाकून खाली हा जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड टाकून तुम्हाला खाली आता तुम्हाला तुमचा your profile is incomplete हा ऑप्शन दिसेल. यामध्ये तुम्हाला गो टू प्रोफाईल या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
गो टू प्रोफाईल या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला स्टेप तेराव्या स्टेपमध्ये तुम्हाला तुमचे पर्सनल डिटेल्स माहिती जातील. यामध्ये तुम्हाला तुमचे पूर्ण नाव, नंतर तुम्हाला तुमच्या वडिलाचे नाव, आईचे नाव, नंतर तुम्ही जर मॅरिटल स्टेटस मॅरिड असाल तर मॅरिड, अनमॅरिड असाल तर अनमॅरिड हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता.
नंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ, नंतर तुम्हाला तुमचे जेंडर यामध्ये मेल असाल तर मेल, फिमेल असाल तर फिमेल. डेट ऑफ बर्थ टाकत असताना जो तुमच्या आधार कार्डवर तुमची जन्मतारीख आहे तीच तारीख यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. नंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही भारताचे रहिवासी असाल तर तुम्हाला येस या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमची लँग्वेज यामध्ये सिलेक्ट करून तुम्हाला तुमच्या चौदाव्या स्टेपमध्ये तुम्हाला संपूर्ण तुमचा ॲड्रेस, नंतर landmark, country, state, union territory, city, sub urban, village, taluka, district, post office, pin code ही सर्व माहिती नीट काळजीपूर्वक टाकून घ्यायची आहे. नंतर स्टेप चौदा पॉईंट दोनमध्ये तुम्हाला परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्ही येस या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करू शकता. नंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची यामध्ये कास्ट विचारली जाईल. तुमची कास्ट यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला खाली नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्टेप सिक्स्टीनमध्ये fill out the educational details or click on add button यामध्ये तुम्हाला तुमचे क्वालिफिकेशन टाईपमध्ये S S C, H S C हे दोन ऑप्शन दिसतील. जे तुमचे क्वालिफिकेशन झाले असेल ते टाकून तुम्हाला name of the qualification, qualification status pass असाल तर पास, ॲपियर असाल तर ॲपियर, नंतर युनिव्हर्सिटी, डेट ऑफ क्वालिफिकेशन यामध्ये तुम्हाला टाकून तुम्हाला पर्सेंटेज आणि सी जी पी एमध्ये मार्क असतील तर तुम्हाला यामध्ये टाकून क्लास ग्रेड यामध्ये दिसेल. नंतर तुम्हाला खाली ॲड या बटनावर तुम्ही क्लिक करून तुम्ही तुमचे एज्युकेशन डिटेल्स यामध्ये टाकू शकता. नंतर तुम्हाला स्टेप सेवन्टीनमध्ये तुम्हाला fill out the below fields यामध्ये do you have work experience, जर तुमच्याकडे कामाचा अनुभव असेल तर तुम्ही येस करू शकता, नसेल तर नो करू शकता. नंतर तुम्हाला डॉक्युमेंट यामध्ये स्टेप एटीनमध्ये तुम्हाला तुमचे अपलोड सिग्नेचर, तुम्हाला तुमची सही यामध्ये तुम्हाला J P E G J P E G फॉर्मॅटमध्ये तुम्हाला यामध्ये अपलोड करायची आहे. नंतर तुम्हाला तुमच्या दहावीच्या मार्कशीट यामध्ये तुम्हाला पी डी एफ स्वरूपात यामध्ये अपलोड करून तुम्हाला यामध्ये तुमचे आधार कार्ड, नंतर तुम्हाला upload date of birth and age proof of P D F format of size एक एम बीपर्यंत तुम्हाला तुमच्या डेट ऑफ बर्थ आणि एज प्रूफ यामध्ये अपलोड करून तुम्हाला स्टेप एकोणीसमध्ये तुम्हाला खाली आता तुमचे कास्ट सर्टिफिकेट पी डी एफमध्ये तुम्हाला यामध्ये अपलोड करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचे इन्कम सर्टिफिकेट, नंतर तुम्हाला ई डब्ल्यू एस जर सर्टिफिकेट असेल तर तुम्ही एक एम बीपर्यंत यामध्ये अपलोड करू शकता. नंतर तुम्हाला तुमचे डोमिसाईल महाराष्ट्र, नॉन क्रिमिनल अशा प्र अशा प्रकारचे यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. नंतर स्टेप वीसमध्ये तुम्हाला प्रोफाईल डिटेल्समध्ये तुम्हाला खाली तुम्हाला तुमचे नाव, तुमच्या वडिलाचे नाव, तुम्हाला तुमच्या आईचे नाव, मेल, डेट ऑफ बर्थ ही सर्व माहिती येईल. नंतर तुम्हाला खाली आता स्टेप वीसमध्ये तुम्हाला we R एक पॉपअप विंडो येईल. We are registering the information you updated in your profile, click on submit. नंतर तुम्हाला सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला खाली course registration application for C S M S या ऑप्शन खाली यायचं आहे. नंतर तुम्हाला स्टेप वन एकवीसमध्ये तुम्हाला एकवीस इयर रिनेम यामध्ये तुम्हाला C S M S deep diploma यामध्ये तुम्ही पाहू शकता, यामध्ये डिटेल्स यामध्ये पाहू शकता. नंतर तुम्ही तुमचे प्रोफाईल अपलोड झाल्यानंतर तुम्हाला show details register for course, तुम्हाला कोर्ससाठी यामध्ये रजिस्टर करायचं आहे. कोर्ससाठी रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला खाली check center details from respective district and taluka and up click on apply to register your course हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. नंतर तुम्हाला एलिजिबिलिटी चेक यामध्ये तुम्ही पाहू शकता, require criteria, candidate should be between eighteen to fifteen forty five years of age on the date of registration. यामध्ये तुम्हाला प्रोसीड या बटनावर तुम तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला यामध्ये after proceeding please check profile summary and the click on confirm button to register for course. यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिल्यानंतर तुम्हाला खाली कन्फर्म या बटनावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता स्टेप ट्वेंटी फाईव्हमध्ये तुम तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल झालेले दिसेल. नंतर तुम्हाला खाली पाहू शकता ॲप्लिकेशन स्टेटस पेंडिंग यामध्ये तुम्ही पाहू शकता. नंतर you can check application status on dashboard. तुम्ही तुमचे डॅशबोर्ड यामध्ये जाऊन तुम्ही तुमचे स्टेटसही चेक करू शकता. तुमचे स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि जो तुम्ही तुमचा पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड टाकून तुम्हाला तुमचे यामध्ये स्टेटस पाहायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सारथीमार्फत देणारे एम के सी एल अंतर्गत यासाठी तुम्हाला सहा महिन्याच्या कोर्ससाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा होता. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.